मंत्री Chhagan Bhujbal यांनी केलेल्या वक्तव्याचा कोल्हापुरातील अनेक ठिकाणी आता निषेध देखील व्यक्त केला जातोय. कोल्हापुरातले अनेक नाभिक समाजाचे नेते याला विरोध करतायत. सयाजी जुंदार देखील आहेत, नाभिक समाजाचे नेते आहेत. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही देखील ओबीसी समाजासाठी अनेक लढा दिलेला आहे, मात्र हे वक्तव्य आता तुम्ही पाहताय, कसं बघताय?
खऱ्या अर्थानं खरं तर गावगाड्यातला समाज आज गुन्ह्यागोविंदानं नांदतोय सगळीकडेच. राजकारण आणि आरक्षण हा विषय वेगळा आहे आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं हा विषय वेगळा आहे. खरं तर आम्ही छान पद्धतीनं आणि त्यातल्या त्यात कोल्हापूर ही तर शाहू महाराजांची, राजर्षी शाहू महाराजांची नगरी आहे, ज्या नगरीमध्ये आम्ही आज इतक्या चांगल्या पद्धतीनं राहतोय. त्यामुळे त्यांनी व्यावसायिक स्वरूपात केलं जे म्हणजे त्यांचं जे आहे ते निश्चितपणे चुकीचं आहे असं मी या ठिकाणी म्हणतो. कारण आजपर्यंतचा सगळा इतिहास बघता आपण गावगाड्यामध्ये सगळ्या जाती एकमेकाला छान पद्धतीनं काम करतोय. आम्ही आज इथं काम करत असताना माझ्या या चार खुर्चीवर असणारे चारही क्लायंट माझे मराठा समाजाचे आहेत. या लोकांनी गेली दहा बारा वर्ष पंधरा वर्ष आमचे अगदी चांगल्या पद्धतीने संबंध आहेत. बरं, ज्या गावात ही घटना घडली असेल ती व्यक्तिगत पातळीवर घडली असण्याची शक्यता आहे. शिवाय गावात त्या गावातल्या सुद्धा आज मराठा समाजाला जर विचारलं किंवा नाभिक समाजाला विचारलं तर ते कधीच असं मान्य करणार नाहीत. त्यामुळं खऱ्या अर्थानं राजकारण्यांनी राजकारण करावं, इथंपर्यंत या खालच्या लेवलला येऊ नये. कारण प्रॅक्टिकल जीवन जगताना आम्हाला व्यावसायिकांना कशाला सामोरं जावं लागतं, काय करावं लागतं हे मी समर्थन करतोय असं निश्चितपणे नाही. म्हणजे मराठा आरक्षणाच्या जागेला मराठा आरक्षण शासन निर्णय घेईल, सुप्रीम कोर्ट घेईल, केंद्र सरकार घेईल, पण राजकारण्यांनी चुकीची वक्तव्य करून आम्हाला खरं तर अडचणीत आणू नये या मताचा मी आहे.
खरं तर दोन समाजामध्ये हा थेट वाद लावण्याचाच प्रकार वाटत नाही.
हो, निश्चित साहजिकच आहे. कसं आहे, हा एकतर यातून वाद निर्माण होतीलच, कारण वाक्याला वाक्य वाढत जातील आणि चुकीच्या पद्धतीनं मनोज जरांगेंच्या पाट पाटील ते त्यांच्या जागेला बोलतायत, Chhagan Bhujbal साहेब Chhagan Bhujbal साहेबांच्या जागेला बोलतायत आणि यातून राजकारण निर्माण व्हायला लागले. खऱ्या अर्थानं हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं जे काय व्हायला पाहिजे किंवा जी पावली उचलली जायला पाहिजे त्या दृष्टीनं प्रयत्न व्हायला पाहिजेत असं प्रामाणिकपणे वाटतंय.
खरं तर Chhagan Bhujbal हे देखील वाक्य बोलले की मराठा समाजानं नाभिक समाजाकडे दाढी मिशीला जाऊ नये असं देखील त्यांनी एक समज जो आहे तो गैरसमज खरं तर पसरवला असं अनेकांचं म्हणणं आहे. तुमचं याकडे कशा पद्धतीने?
नाही, मी शंभर टक्के हे चुकीचं आहे. मराठा समाजानं दाढी, अहो आमचा तो अधिकार आहे व्यवसाय करणे, हा आम्ही दाढी कटिंग करणं हे आज परंपरागत चालताना इतक्या वर्षाचा गेली दहा पिढ्याचा हा व्यवसाय आहे आणि आम्ही करतोय ना. गाव पूर्वी आम्ही बलुतेदारी करायचो, बैत्याचं काम करायचो, आज आम्ही इथं चांगल्या पद्धतीचे व्यवसाय उभारले, चांगल्या पद्धतीनं काम चालतंय आणि त्यामधला सगळ्यात मोठा वाटा माझ्या माहितीनुसार आज तरी मराठा समाजाचा आहे, इतर सगळ्या समाजाचा आहे. बारा बलुतेदार आम्ही एकमेकाकडे किती जरी गेलो तरी हा मोठ्या संख्येनं असणारा समाज ह्या गावगाड्यात आम्हाला या समाजाला घेतल्याशिवाय आम्हाला बरोबर जाताच येणार नाही आहे.
आणि अनेक ठिकाणी मी आता अनेकांच्या प्रतिक्रिया घेतल्या नाभिक समाजात, त्यांचं देखील म्हणणं आहे की आमच्या इकडे येणारा ग्राहक हा आम्ही कुठल्या जातीचा हे पाहत नाही, त्या ठिकाणी ग्राहक म्हणून आम्ही
कधीच बघत नाही. नाही, निश्चितपणे आम्ही कधी बघत नाही. व्यवसाय करत असताना आम्ही तसा विचारच कधी करत नाही. म्हणजे आम्ही काम करत असताना आमच्यासमोर आलेलं ग्राहक हे अगदी ते ग्राहक आहे ज्याच्यावर आमचं सगळी गुजराण चालणार आहे, पोटपाणी चालणार आहे, आज माझी मुलं बाळं शिकणार, या सगळ्याच गोष्टी त्यामध्ये आल्या. आणि माझं प्रामाणिक मत असं आहे, आरक्षण हा राजकीय विषय आहे आणि राजकीय विषय एखाद्या जाती जमातीच्या व्यवसायावरती निश्चितपणे आणू नये. राजकारणी तेवढ्या बाबतीत ते सांभाळून राहावं या मताचा मी.
भुजबळांना आता एक इशारा तुम्हाला किंवा संदेश द्यायचा असेल तर काय?
अ, साहेबांनी आपलं अ, निश्चितपणे इथून पुढच्या काळात तरी काळजीपूर्वक आपली वक्तव्य करावीत, कुणाच्याही व्यवसायावरती येऊ नयेत, कुणाच्या गावागावामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण होतील अशी वक्तव्य त्यांच्याकडून होऊ नयेत, ही माझी त्यांना अगदी कळकळीची विनंती आहे. Yes, thank you.
नक्कीच खरं तर कोल्हापुरातून अनेक ठिकाणी खरं तर अशा प्रतिक्रिया नाभिक समाजाकडून येत आहेत. आता देखील सयाजी झुंजार जे खरं तर या समाजाचे नेते आहेत त्यांनी देखील Chhagan Bhujbal यांच्या वक्तव्याचा खरं तर निषेध केलेला आहे. त्यांनी केलेलं वक्तव्य आमच्या दोन समाजांमध्ये खरं तर तेढ निर्माण करणार आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्यांनी अशी वड वक्तव्य करू नये असं देखील त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.